आजच्या चर्चा बैठकीचा विषय आहे 12 वर्षात येणारा त्याग, मनाचं शुद्धीकरण. हा तो त्याग होता आपला. आता शुद्धीकरण म्हणजे काय, कोणाला शुद्ध करायचं होतं आपल्याला? तर आपण ज्या गुरुला वचन दिलं होतं, मार्गावर येण्याच्या दिवशी जे वचन दिलं, सकाळच्या विनंतीमध्ये जे वचन दिलं आणि वचन देऊनही त्याप्रमाणे आपल्याला वागणूक करता आली नाही, म्हणजे आपलं मन कुठंतरी अशुद्ध होतं. तर तो बाबाचा आदेश पूर्ण करण्यासाठी, स्वतःच्या मनाला शुद्ध करण्यासाठी हा आपला 12 वर्षाचा त्याग होता. याचाच अर्थ असा की आपण केलेलं पुण्य हे 12 वर्षापर्यंत तुमच्या सोबत राहू शकते, किंवा याच्या उलट आपण केलेलं पाप हे 12 वर्ष आपल्याला त्रास देऊ शकते. म्हणजे 12 वर्षांना का त्याग आला असेल तर म्हणजे आपण कमवलेलं धन, आपण जर चांगल्या मार्गाने जर धन कमवलं तर ते वाढतच राहील, आणि आपण खोट्या मार्गाने जरी धन कमवलं तर ते काय होईल, दिसेल खूप, परंतु 12 वर्षापर्यंत त्याचा आपण आनंद घेऊ शकू. हे आपल्या जीवनाचं झालं. परंतु बाबा किती महान, बाबांनी मन शुद्ध करायला सांगितलं. जर आमचं मन शुद्ध झालं तर आपल्याला मरेपर्यंत कोणी अडवणार नाही. आमचं मन जर शुद्ध झालं, आमची संतान आमच्या मुठीत राहील. आमचं मन शुद्ध झालं, आमच्या सेवका सेवकामध्ये प्रेम वाढेल. म्हणजे मनाच्या शुद्धीकरणामध्ये एवढी ताकद आहे, खूप ताकद आहे मनाच्या शुद्धीकरणामध्ये, परंतु ते परिपूर्ण होत नाही, कारण आपण मानव आहोत, आपण पूर्ण नाही. मोबाईल काढून घेतो, आपण पूर्ण नाही, आपण काही अंश आहोत. बाबा पूर्ण होते म्हणून बाबांचा जसा शब्द चाले तेच घडत होतं. आता आम्ही आमच्या परिवारामध्ये त्यागाची सुरुवात कशी झाली, मोठ्या मुलांनी 1 महिन्याच्या सुट्ट्या घेतल्या, गव्हर्नमेंट सर्वंट असून त्याला सुट्टी तिथं मिळते, सुट्ट्या काही बॅलन्स राहतात वर्षाच्या, त्यांना 1 महिन्याच्या सुट्ट्या काढल्या. लहान मुलांनी काय केलं, तो आता हॉस्पिटलमध्ये कामावर जात होता, त्याने 1 महिन्याच्या नाही, त्यांना पूर्ण 42 दिवसाच्या सुट्ट्या घेऊन टाकल्या. आम्हाला असं वाटत होतं की आमच्या त्या खूप आनंदानं परिपूर्ण सफल होईल बा, परंतु जसे जसे दिवस जवळ येत गेले, 1 तारखेला आमचा त्याग खंडित झाला. लहान मुलगा जो डॉक्टर आहे त्यालाच ताप चढला, एवढा ताप चढला 103 डिग्रीवर त्याचा ताप गेला. आता ताप गेल्याच्या नंतर 12:30 यांची गोष्ट असेल, 1-1:30 वाजताची आम्ही उठलो, त्याला तीर्थपाणी दिलं. तीर्थ दिल्यावरही पुन्हा 104 वर तो ताप गेला. काही समजलंच नाही का कुटुंबामध्ये कोणाच्या तरी हाताने चूक झाली की काय झालं समजलंच नाही. 104 वर ताप गेल्याच्या नंतर मग थोडंसं आम्ही घाबरलो, म्हटलं एकदम अति करणं गुन्हा आहे, कारण काही काही प्रसंग असे घडले, अति करून पाहिलं कोणाचा जीवही गेला. आणि बाबांचा शब्द काय होता, जर आपत्ती आली, अडचण आली तर त्याग बंद करून औषधी उपचार करणे.
पत्नी म्हणे कसं करून कसं करून त्याग चालू ठेवून म्हणे. मी तिला म्हटलं नाही, ताप जर डोक्यामध्ये गेला तर आपण काय करणार, काय करायचं आहे आपल्याला, आपलं मन शुद्ध करायचं आहे. कारण देवाला आम्ही पाहिलं नाही, आम्ही पाहिलं महान त्यागी बाबा जुमदेवजीला. आणि मग मुलाला शब्द दिला का म्हटलं तू तापाची गोळी घेऊन जा. त्यानं 650 पावरची गोळी खाल्ली, त्याच्याने नाही उतरला, पुन्हा 500 पावरची तापाची गोळी खाल्ली, तेव्हा कुठं तो ताप कंट्रोलमध्ये आला. आणि 1 तारखेला आमच्या त्या खंडित झाला. त्या खंडित झाल्यावर आम्ही पहाटेला उठणं चालू ठेवलं. पहाटेला उठून विनंती करणे, माळ जपणे सुरू ठेवलं आणि शक्तीचं हवन व्यवस्थित पार पडलं. सांगण्याचं तात्पर्य असं आहे का आम्ही जर बाबाचे सेवक आहोत, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, कोणाचा पूर्ण झाला कोणाचा अधुरा झाला. जसं बाबांनी म्हटलं होतं बोटावर मोजण्यासारखे सेवक राहतील, बोटावर मोजण्यासारखे त्यागही घडला. तर आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला तर खरोखर आम्हाला आमचं मन शुद्ध करायचं आहे. शुद्ध म्हणजे काय? म्हणजे आमच्या मनातले विकार, आमच्या मनातला द्वेषपणा. आम्ही जर कार्य करत आहोत, शुद्धीकरणाचे कार्य करत आहोत, आमच्या एखाद्या सेवकासोबत जमत नसेल तो 12 वर्षाचा त्याग झाला विसरून जा. नव्याने तुम्ही संबंध आपले नव्यानं तो द्वेष जर आपण पोटातून काढला, कोणाच्या कोणासोबत काही कारणानं नसून जरी पडत, काही चुका जरी झाल्या असेल, आम्ही शुद्धीकरणासाठी प्रयत्न केला तर त्यांना माफ करा, तर आम्ही शुद्ध झालो हे सिद्ध होईल. आणि आम्ही द्वेष जर आम्ही पोटात ठेवत असेल आणि आम्ही जरी म्हणत असेल नाही आम्ही त्याग केला किंवा आमचा असफल झाला, परंतु शुद्ध काय केलं आम्ही? आमच्या मनातला विकार, कोणी कोणाच्या मनात काय आहे हे मला नाही माहीत, मला माझ्या पाहायचं आहे, मला माझ्या पोटातले विकार मला दिसतात, तर मी कोणाच्या विषयी द्वेष करतो का, मी कोणाचा तिरस्कार करतो का? तर मला सुद्धा हे शिकायचं आहे का नाही 12 वर्षाच्या त्याग झाला आधी तर सगळं जुनं वैरत्व म्हणा, अपशब्द म्हणा, सगळं साफ करून टाकायचं आणि नव्याने सुरुवात करा. पुन्हा गोविंदानं मस्त एक दुसऱ्यासोबत चांगले सेवक भावासारखे जुडा, सोडून द्या जुन्या गोष्टी, तर आम्हाला वाटेल का नाही खरोखर आमचा त्याग परिपूर्ण झाला. आजच्या बैठकीमध्ये मगाशी तो मलोडेनं छान अनुभव सांगितला, तो लक्षात ठेवण्यासारखा आहे, खरोखर लक्षात ठेवण्यासारखा आहे. आता बाप मोठा का भगवान मोठा? त्या काळामध्ये ते एक म्हण ऐकली होती आपण, 28 युगे युगे 28 विटेवरी उभा, म्हणजे तो 28 युगापर्यंत तो त्या विटेवर उभं ठेवलं म्हणते त्याला. असा तो इतिहास सांगते. कोणाला? त्या देवाला ठेवलं. कशासाठी? जेव्हा तो भगवान त्या भक्ताकडे येते, भगवान म्हणते का मी आलो तुझ्याकडे, तर भक्त काय म्हणते, तू तिथंच थांब, मी माझ्या कामात आहो. कोणत्या कामात? तर मी माझ्या वडिलांची सेवा करत आहो. म्हणजे मोठा कोण आहे? तर सेवा करणे हा सगळ्यात मोठा गुण. हनुमानजी मोठा काऊन म्हणला? तो सेवा करत आला त्याही काळात याही काळात. इतिहास जर पाहिलं तर हनुमानजीचं नाव सेवक आहे, तो रामाचा सेवक आहे. या काळामध्ये Mahantyagi Baba Jumdevjiचा सेवक आहे. या काळामध्ये तुमच्या आमचा सेवक झाला. आम्ही किती वाईट होतो तरी पण किती आमचं चांगलं केलं. म्हणजे सेवा हे सर्वात मोठा गुण आहे. आणि तो शब्द Mahantyagi Baba Jumdevjiने आम्हाला दिला, सेवा करणे. आपण सेवक आहोत. म्हणून त्याच्या पत्नीनं मलोडेकडल्या त्या बाईनं म्हटलं म्हणते का हे सुद्धा भगवान कार्य आहे, वडिलांची सेवा करणे. खरोखर बाई अशी देवान पाहिजे. आम्ही देवाला तर पाहिलं नाही, परंतु बाबाच्या शब्दावर आमचं जीवन किती सफल होत आहे, किती गुण्या गोविंदानं आम्ही आमचं जीवन जगून राहिलो, किती मोठी कृपा आहे, किती अनाई होतो आम्ही, खूप अनाई होतो आपण. परंतु या मार्गावर आल्यावर बाबानं किती चांगलं जीवन बनवलं, आपला चांगला परिवार बनवला. बघ, आम्हाला शुद्धीकरण करतच राहायचं आहे. कशाचं? वाईट विकार आहे. झालं असेल कोणाच्या हाताने चूक, त्याला क्षमा करा. म्हणून बाबांनी जे कार्य केलं ते तुम्ही आम्ही नाही करू शकणार, परंतु जसं जमते त्या पद्धतीने परमेश्वरी कृपेचे कार्य करा. आणि 3-4 महिने जवळपास मी बैठकीला आलो नाही, याची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, Mahantyagi Baba Jumdevजीला क्षमा मागतो, मातोश्री आईला क्षमा मागतो, आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना सुद्धा माफी मागतो, उपस्थित संचालनकर्ते सेवक सेविका बालगोपाल सर्वांना मी माफी मागतो आणि भगवंताला योग मागतो की बाबा हनुमानजी मला अजून भगवत कार्य करण्याची सद्बुद्धी द्या, सत्यला धरून चालण्याची माझ्यामध्ये बुद्धी शक्ती निर्माण करून द्या की जेणेकरून माझ्याकडून मरेपर्यंत सेवा झाली पाहिजे. असा एक उद्देश ठेवून मी माझी रजा घेतो. सर्वांना माझ्या नमस्कार.